लोकशाही संविधान रक्षणार्थ लोकसभेच्या निवडणुकीत सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य या संघटनाच्या वतीने सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. सदर पाठिंब्याचे पत्र देशाचे नेते माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे, अध्यक्ष सुहास शिंदे यांनी सुपूर्द केले. यावेळी माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी महापौर संजय हेमगड्डी, अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे, रोहित खिलारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महिला शहराध्यक्ष संगीता कांबळे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष विक्रांत हटकर, शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे, क्रांतीवीर लहुजी शक्ती कलाकार सेना जिल्हाध्यक्ष अतिश पाटोळे, लहू पाटोळे, दक्षिण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हरिबा कांबळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना अक्कलकोट तालुकाध्यक्ष संतोष खवळे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष सोमनाथ तोरणे, जिल्हा सचिव सिद्धाराम मासाळे, रवी गायकवाड, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, विश्वेश्वर गायकवाड, महेश तेजबिंदे, अक्कलकोट नगरपालिका नगरसेवक विकास मोरे, नागेश हाटकर, गणेश मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत माहिती देताना प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे म्हणाले की सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य ही संघटना महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रश्नावरती सातत्याने लढत आहे. 2014 साली देशाच्या सत्तेवर आलेल्या भाजप प्रणित NDA आघाडीच्या सरकारने लोकशाहीची दुरावस्था केली आहे. स्वायत्त संस्थांचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणे होत आहे. उघड उघड भाजपा नेत्यांकडून भारतीय संविधान बदलण्याची भाषा बोलली जात आहे. देशातील सर्वसामान्य जनतेचे शिक्षणाचे खाजगीकरण, महागाई, बेरोजगारी, आरोग्याचे प्रश्न तीव्र झालेले आहेत. अनेक राज्यातील विरोधी पक्षांची बहुमताची सरकारे चालवण्यास अडथळे आणले जात आहेत. एक प्रकारची हुकुमशाही निर्माण केली जात आहे. राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आली आहे. अशा काळात सुशासन व मातंग समाजाच्या विविध मागण्यांची पूर्तता करण्याची हमी देणाऱ्या महाविकास आघाडीला आम्ही पाठिंबा देत आहोत. यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात यावा, अनुसूचित जातीचे अ ब क ड आरक्षण वर्गीकरण करण्यात यावे, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे भागभांडवल म्हणून वाढवून मिळावे, जाचक अटी रद्द व्हाव्यात, मातंग समाज अभ्यास आयोगाच्या शिफारशी लागू व्हाव्यात, या आमच्या मागण्याबाबत आम्ही आग्रही राहणार आहोत. यावेळी माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी आपले विचार व्यक्त केले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मातंग समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ असे आश्वासन देखील दिले. संघटनेच्या कार्यकारिणीमध्ये प्रदीर्घ चर्चा होऊन सदर निर्णय घेण्यात आला. यावेळी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके विकासरत्न आमदार माननीय प्रणिती शिंदे या आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. 2014, 2019 या वेळेस देखील आपण समस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मातंग समाजाचा आपण पाठिंबा जाहीर केला होता. आज देखील आपण सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मातंग समाजासाठी अनेक प्रश्न, साहेब कॅबिनेट मंत्री राज्याचे होते, अर्थ खातं त्यांच्याकडे होते, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळासाठी पहिला जो निधी दिला असेल सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळेस दिला. त्यामुळेच आज खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची वाटचाल चांगल्या प्रगतीपथावर आहे. दुसरी विशेष बाब म्हणजे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस मातंग समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने साहेबांनी खास मातंग समाजासाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद मातंग समाज अभ्यास आयोगाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगती व्हावी यासाठी साहेबांनी हा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने ताई वेळोवेळी गेली 15 वर्ष ताई विधानसभेमध्ये मातंग समाजाच्या प्रश्नाविषयी सातत्याने भांडत असतात. मागच्या वेळेस साहेब आम्ही राज्यभरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासंबंधीची मोहीम आम्ही आखली होती. पहिला विषय जो घेतला असेल तर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी विधानसभेमध्ये की अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. हे जे कामं आहेत ते खऱ्या अर्थाने तुम्ही मातंग समाजासाठी ज्वलंत प्रश्न सातत्याने आपण साहेब घेत आहात. आता आमची मागणी जी आहे अण्णाभाऊंना भारतरत्न देणे, दुसऱ्या अनुसूचित जातीमध्ये अबकडचे वर्ग झाले पाहिजे आणि त्याच पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी कमी झाल्या पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आपल्याकडे आलो आणि त्या दृष्टीने ताई हे आमचे प्रश्न सोडवणार हे समाजाची खात्री आहे, मनामध्ये इच्छा आहे की ताईच आम्हाला समाजाला न्याय देणार आहे अशा पद्धतीचं आमच्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असल्याने आज आम्ही समग्र सोलापूर शहरातील लोकसभा मतदारसंघातील मातंग समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत, या ठिकाणी अक्कलकोट तालुका अध्यक्ष आहेत, मंगळवेढ्याचे आहेत, पंढरपूरचे आहेत, मोहोळचे आहेत, हे सर्व प्रमुख या ठिकाणी आम्ही साहेब आलोय, आपले सदिच्छा भेट घेण्यासाठी आलोय. गोविंदभाऊ कांबळे महिला अध्यक्ष आहेत, शहर प्रमुख बापूजी गायकवाड, विश्वनाथ पाटोळे, संजय साठे हे प्रमुख पदाधिकारी साहेब आपल्यासाठी आम्ही ताईसाठी आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे हीच भूमिका आपल्याकडून आहे आणि आपण समाजाला न्याय द्याल अशा पद्धतीची मनामध्ये इच्छा आहे. जास्त न बोलता आपण सातत्याने समाजाला.
आजपर्यंत करत आलो, याच्या पुढे आम्ही दोघे करत.
प्रणितीताई शिंदे यांना मातंग समाजाचा शिंदे साहेबापासून पाठिंबा आहेच आहे, परंतु हा स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून केवळ आजच्या वातावरणामध्ये मातंग समाज उघड हा आपल्यासोबत आहे हे दर्शवण्यासाठी शिंदे यांना पाठिंबा देतो, नाहीतर आम्ही तुमच्या सोबतच आहोत आणि कायमस्वरूपी आहोत.